रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या गावाकडचा तुम्ही आत्ता जेसीबीच्याद्वारे बारकी खडी वतायत चालल्या ट्रॅक्टरमध्ये, आपल्या ट्रॅक्टरमध्ये वतायत चालल्या. आणि हे तुम्ही बघू शकता, ट्रॅक्टरमध्ये तिकडं फावड्यातनं भरून घेऊन वतायत चालल्या खडी ट्रॅक्टरच्या आतमध्ये, छोटी रेते. आणि आमचे महाराज इमल खाताना तुम्हाला दिसत असतील. आज महाराजांनी इमलची पुडी नवीन आणल्या, इमलचं खाताना दिसलं असतील तुम्हाला. आमचे महाराज माऊली इमल खाता आहेत. आणि हे आता जेसीबीच्या फावड्यातनं भरून छोटीवाली खडी ओतायत चालल्या डम्पिंगमध्ये महाराजांनी ट्रॅक्टरमध्ये. आणि ट्रॅक्टर भरून आणि बघा अशा रीतीनं खाली खाली करायचं चाललेलं आहे, भरलेले आहे त्यांनी खडी. आणि आता महाराज घेऊन जाणार त्या खडी घेऊन. अजून एक मला वाटतं अजून एक खोरवाडा भरायला लागणार आहे. बघा, ते भरायला लावलेलंच आहे. ते भरून ओतले नंतर मग ड्रायव्हर दिसत असतील तुम्हाला. अशा रीतीने आणून डम्पिंगमध्ये लोड करायचं चालू. आणि आता ट्रॅक्टर निघालेला आहे माऊलींचा आमच्या, शशिकांत महाराजांचा आमचा ट्रॅक्टर चाललेला आहे. लोडून नाव का दुसरा ट्रॅक्टर आलेला आहे भरायला खालच्या साईडनं. युट्यूबला, युट्यूबला. आणि हे जेसीबी बघा, जेसीबी ड्रायव्हर खाली आलेले आहेत. JCB operator, JCB operator आले ते भेटायसाठी. अरे, कॉन्ट्रॅक्टर पण, ट्रॅक्टर ड्रायव्हर पण, दोन्ही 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 कामं करता हो तुम्ही. अ साहेब, दोन्ही कामं.
काय करायचं, करायला लागतंय सगळं.
पोटासाठी धडपड करावी लागती. ऑपरेटर जावं का आता, बसा की आता यांचं ट्रॅक्टर लावा की. Deva Marathi Vlog, Deva Marathi Vlog. हा व्लॉग, हा व्लॉग. जाऊ द्या, जाऊ द्या, हळूहळू जाऊ द्या. आता दुसरा लावलेला आहे भरायला, लगेच आलेला आहे. हा एक ट्रॅक्टर भरायला घेतोय बघा, तुम्हाला दिसला ट्रॅक्टर ड्रायव्हर. आता महाराज निघाले आमचे, चालत आता खडी घेऊन खाली.
हे दुसरा ट्रॅक्टर लावलेला भरायसाठी आणि आता याला फावड्याच्या साहाय्यानं आता भरून घेणार आहेत. दिगंबर जगदंबा. भरलेलं आहे पूर्णपणे. डायरेक्ट ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये खाली करणार आहे फावडा भरून. आमचे तानाप्पा निघाले आता बघा, बघू शकता आमचे तानाप्पा ट्रॅक्टर घेऊन निघाले ते, लाकडं वगैरे घेऊन, लाकडं घेऊन निघाले ते खाली. झाड कोणाचं कट केलेलं आहे ते घेऊन चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता इकडे डांबर पडलेलं आहे रस्त्यावरती आणि त्याच्यानंतर आता माणसं खडी इसकटते ते त्याच्यावर आणि खडीचे लेअर झाल्यानंतर मग तुम्हाला पुढचा रस्ता दाखवणार आहे. त्या पुढच्या रस्त्यालाही डांबर टाकायचं मित्रांनो आपल्याला आणि असंच रस्ता हा सांगोडपर्यंत घेऊन जाण्यात येणार आहे मित्रांनो.